नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांना अच्छे दिन, पेन्शन आणि रिटायरमेंटच्या नियमात मोठे बदल, कोट्यवधी कुटुंबियांची दिवाळी झाली गोड. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या हक्काच्या पेन्शन आणि इतर लाभांसाठी महिनोमहिने कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. सरकारने जारी केलेल्या नवीन आदेशानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त होण्याच्या 2 महिने आधीच पेन्शन पेमेंट ऑर्डर देणे बंधनकारक करण्यात आले आहे. कल्याण अधिकाऱ्यांची नियुक्ती. या प्रक्रियेतील सर्वात मोठा बदल म्हणजे सरकारी विभागात आता कल्याण अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाईल. हे अधिकारी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा अर्ज भरण्यापासून ते सर्व आवश्यक कागदपत्रे जमा करण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रियेत मदत करतील. इतकेच नाही तर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना फॅमिली पेन्शन मिळवून देण्याची जबाबदारीही याच अधिकाऱ्यावर असेल. चौकशीमुळे पेन्शन थांबणार नाही. अनेकदा एखाद्या कर्मचाऱ्यावर विभागीय चौकशी सुरू असल्यास त्यांची पेन्शन थांबवली जात असे. मात्र आता या नियमात बदल करण्यात आला आहे. नवीन नियमानुसार चौकशी सुरू असली तरी कर्मचाऱ्याला तात्पुरती पेन्शन दिली जाईल. केवळ त्यांची ग्रॅज्युएटीची रक्कम चौकशी पूर्ण होईपर्यंत रोखून धरली जाईल. 2 महिने आधी PPO अनिवार्य. CCS नियम 2021 अंतर्गत आता निवृत्तीपूर्वी 2 महिने आधी PPO किंवा EPPO जारी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यामुळे आता कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या अधिकारासाठी वाट पाहावी लागणार नाही. भविष्य नावाचे ऑनलाईन पोर्टल सुरू. सर्व प्रक्रिया अधिक वेगवान आणि पारदर्शक करण्यासाठी सरकारने भविष्य नावाचे ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे. सर्व मंत्रालये आणि विभागांना या पोर्टलशी जोडण्यात आले असून पेन्शन प्रकरणावर ऑनलाईन लक्ष ठेवता येणार आहे. कर्मचाऱ्यांची सर्व्हिस बुक आता डिजिटल स्वरूपात ठेवली जाणार असल्याने कागदपत्रांची पूर्तता करणे सोपे होणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.